नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उपवासाचं थालीपीठ पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. यासाठी साबुदाणा भिजवण्याची देखील गरज नाही किंवा जर तुम्ही साबुदाणा भिजवायचा विसरला असाल तर हे थालीपीठ एकदा नक्की करून पहा. साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वड्यापेक्षाही खूप टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. उपवास नसणारे देखील आवडीने हा नाश्ता खाऊ शकतात. थालीपीठासाठी आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असतानाच बाजूला कुकरमध्ये आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत तुमच्या गरजेप्रमाणे, किंवा इथे मी एक वाटी साबुदाण्यासाठी मध्यम आकाराचे 3 ते 4 बटाटे वापरलेले आहेत, तर तेवढ्या प्रमाणात तुम्ही बटाटे उकडून घेऊ शकता. साबुदाणा छान भाजलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा. माझ्या नेहमीच्या किचनमध्येच यूट्यूबसाठीचे व्हिडिओज बनतात, त्यामुळे तुम्हाला वेगळं किचन, वेगळी भांडी किंवा वेगळी काही तयारी दिसणार नाही. साधा सोपा स्वयंपाक आपण कसा छान पद्धतीने करू शकतो हे दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तुम्हाला जर हे किचन आणि माझ्या रेसिपीज आपलंसं वाटत असतील तर प्लीज मला सपोर्ट करा. तर इथे आपले साबुदाणे छान थंड झालेले आहेत आणि आता ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त फिरवून त्याची पावडर करून घ्यायची आहे. इथे थोडीशी जाडसर पावडर केलेली आहे, अगदी फाईन पावडर देखील तुम्ही करू शकता. बटाटे आपण मस्त सोलून घेतलेत आणि आता हे बटाटे आपल्याला स्मॅशरच्या साह्याने छान स्मॅश करून घ्यायचेत. असा स्मॅशर नसेल तर काटा चमचा किंवा तुम्ही हाताच्या साह्याने देखील हे कुस्करून घेऊ शकता किंवा खिसणीच्या साह्याने आपण हे बटाटे खिसून घेतले तर अजिबात एकही गाठ राहत नाही, अगदी छान मऊ असा बटाटा कुस्करला जातो. यामध्ये आता आपण साबुदाण्याचं जे पीठ करून घेतले ते वापरायचं आहे. 4 बटाट्यांसाठी साधारण 1 वाटी साबुदाण्याचं पीठ हे प्रमाण अगदी छान होतं, जे मी करून पाहिलेलं आहे आणि योग्य प्रमाणात आणि मस्त अशी ही रेसिपी झालेली आहे. तर तुम्ही देखील याच प्रमाणात हे सर्व वापरू शकता. आता यामध्ये चवीसाठी आपल्याला हिरवी मिरची टाकायची, वाटून घेतलेली आहे थोडीशी. तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स देखील तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जर उपवासाला चालत असेल तर तुम्ही जिरी टाकून घ्या. तसंच बारीक चिरली कोथिंबीरही टाकायची आहे, त्यामुळे हे थालीपीठ अगदी छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान मळून घ्यायचे. हाताच्या साह्याने मस्त एकजीव करायचे, म्हणजे सगळीकडे छान साबुदाणा भिजला जातो. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच फक्त आपल्याला हे मळून घ्यायचे. यासाठी तेल, पाणी, दही इतर कशाचाही उपयोग करायचा नाही. मस्त हाताने चुरून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. तुम्ही असं स्मॅशरच्या साह्याने देखील स्मॅश करून घेऊ शकता. हाताच्या साह्याने याचा आता गोळा करून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप लावून हे आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे.
5 ते 10 मिनिटांनंतर पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आता अगदी छान तयार झालेलं आहे. साबुदाणा आणि बटाटा एकदम छान स्मॅश झाला आहे आणि त्यामुळे आपला साबुदाणा छान फुलतो देखील. साबुदाणा हा थोडा रवाळ वाटलेला आहे, त्यामुळे तो थोडा जाडसर किंवा कणीदार आपल्याला लागू शकतो. तर असं छान मळून घेतल्याने तो साबुदाणा छान मस्त मऊ होतो. या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला थालीपीठ तयार करायचे. तुम्ही हाताच्या साहाय्याने थापून घेऊ शकता किंवा लाटण्याच्या साहाय्याने लाटून देखील घेऊ शकता. तर इथे पोळपाट लाटण्याला थोडंसं तूप लावून घेत आहे, म्हणजे आपलं थालीपीठ पोळपाटाला चिकटणार नाही. पोळपाटाऐवजी तुम्ही याच्यावर प्लास्टिक पेपर ठेवून देखील लाटू शकता, पण इथे आपण असंच लाटतं तरी हे थालीपीठ छान लाटले जातात, अजिबात चिकटत नाहीत. तर इथे छोटा गोळा घ्यायचा आहे. हे पीठ बऱ्यापैकी घट्ट असतं, त्यामुळे थोडंसं बाजूने चिरलं जातं, तर थोडं हलक्या हाताने आणि व्यवस्थित आपल्याला हे लाटून घ्यायचे. अगदी छान छोटे छोटे थालीपीठ मी केलेले आहेत. तुम्ही मोठ्या आकाराचं देखील करू शकता. इथे साधारण पुरीच्या आकाराचे थालीपीठ मी बनवून घेतलेले आहेत. सेम हेच जर तुम्ही तेलामध्ये तळून घेतलं तर साबुदाण्याची मस्त तिखट पुरी तयार होईल. पण आपण कमी तेलाचा किंवा तुपाचा वापर करून आपल्याला हेल्दी आणि टेस्टी असं उपवासासाठी करायचं आहे. शिवाय ते हलकं फुलकं देखील असणार आहे. तव्यावर थोडंसं तूप सोडायचं आहे आणि त्यावर हे आपल्याला थालीपीठ टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकताय किती छान पद्धतीने हे थालीपीठ निघाले. पोळपाटाला, लाटण्याला किंवा हाताला देखील अजिबात चिटकत नाहीये. तर याच पद्धतीनं दुसरं देखील आपण थालीपीठ लाटून घेणार आहोत. तूप सोडून दोन्ही बाजूनी हे थालीपीठ मस्त भाजून घ्यायचे आहेत. जर तुमचे थालीपीठ पोळपाटाला चिटकत असतील तर पोळपाटावरती थालीपीठ लाटत असताना प्रत्येक वेळी अगदी थोडं थोडं तूप तुम्ही चोळून घेतलं तरी देखील चालेल. पण इथे तर हे थालीपीठ करत असताना अजिबात चिकटले गेलेले नाहीयेत. किंवा तुम्ही प्लास्टिक पेपरला थोडंसं तेल किंवा तूप चोळून त्यावर देखील हे थालीपीठ करू शकता. तर इथे आपले हे थालीपीठ छान लाटले तर जात आहेत, पण याच्या कडा थोड्याशा आपल्याला चिरल्यासारख्या दिसत आहेत किंवा एकसारख्या दिसत नाहीत. तर इथे आपण एक छान आणि छोटीशी आपल्याला नेहमी माहीत असलेली ट्रिक वापरणार आहोत. एका डब्याचा वापर करून मी हे थालीपीठ कट करून घेतलेलं आहे. आपण नेहमी पुरी करण्यासाठी वगैरे असं वाटीचा किंवा डब्याच्या झाकणाचा, डब्याचा छोट्या वापर करतो, तसं इथं केलेलं आहे. म्हणजे एक सारख्या आकाराचे सर्व थालीपीठ आपल्याला मिळते. सोमवारी उपवास असतो आणि उपवासा दिवशी शक्यतो फलाहार घेतला जातो, पण जर मुलांना सुट्टी असेल, सगळे घरी असतील तर नाश्त्यासाठी म्हणून काहीतरी केलं जातं आणि मग अशावेळी अशा काही छान छान रेसिपीज केल्या जातात. तर आज 22 जानेवारी 2024 सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा दिवस. आज रामलल्लाच्या मूर्तीचं अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना आहे आणि त्या दिवशी हा बेत केलेला आहे. तर गोडाचं खरं तर काही करायचा बेत आहे, पण तो दुपारी किंवा संध्याकाळी होईल. पण सकाळी नाश्त्याच्या वेळी आम्ही हा मस्त असा थालीपीठ आणि दह्याचा बेत केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आता या थालीपीठांसोबत अगदी मस्त एकदम झटपट आणि टेस्टीवाली दह्याची चटणी आपण करणार आहोत. 2 चमचे दही घेतलेलं आहे. हे दही घरीच लावलेलं आहे, त्यामुळे मस्त घट्ट आणि खूप टेस्टी असं आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसर असेल तर छान लागतो. आणि त्यासोबतच चवीसाठी लाल मिरची पावडर, किंचित मीठ, थोडीशी साखर टाकायची आणि जिरी चालत असेल तर जिरी पावडर देखील टाकून घ्या. खूप टेस्टीवाली ही चटणी होते. फक्त थालीपीठांसोबतच नाही तर तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत देखील हे खाऊ शकता. आता इथे थालीपीठामध्ये मिरची असल्यामुळे लाल मिरची पावडर मी अगदी थोडीशी टाकलेली आहे. तुम्हाला जर फक्त दही भाकरीसोबत खायचं असेल तर अशी ही चटणी करा, त्याच्यामध्ये लाल तिखट थोडं जास्त प्रमाणात टाका. खूप सुंदर असं आपलं हे कॉम्बिनेशन लागतं. तर हे आपल्याला उपवासाच्या थालीपीठासोबतच हे दही देखील तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. उपवास असेल तरच केलं पाहिजे असं काही नाही, चवीत बदल म्हणून देखील एखाद दिवशी असं काहीतरी करून पाहायला काहीच हरकत नाही. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करा, कॉमेंटमध्ये मला तसं सांगा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लगेचच करा.